जय महाराष्ट्र मित्रांनो, marathimahitikendra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर तुमच्यासाठी अजून एक नवीन जाहिरात घेऊन आलेलो आहे आरोग्य विभागाची. तर ही जी आरोग्य विभागाची भरती आहे, ही तुम्हाला पुणेमधील जे सिव्हिल हॉस्पिटल आहेत, इथं जे एड्स म्हणजेच HIV department आहे, त्या डिपार्टमेंटला तुम्हाला काम करायचं आहे. तर various position on contract basis for District AIDS Prevention and Control Unit, Civil Hospital Pune. Civil Hospital पुणेमध्ये जे एड्स कंट्रोल आणि प्रिव्हेन्शन डिपार्टमेंट आहे, तिथं तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जे आहेत ती भरती आलेली आहे आणि त्याच भरतीविषयी माहिती घेऊन मी आलेलो आहे. बघा, 2/9/2024 ही शेवटची तारीख आहे फॉर्म भरायची. 2 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. Under Maharashtra State AIDS Control Society, Wadala, Mumbai and District AIDS Prevention and Control Unit, Civil Hospital Pune invite application from eligible candidate for the following post for their appointment on the contract basis in ICTC, ART, DSRC and NARI Nari Central in Pune district. तर पुणे डिस्ट्रिक्टमधले जे डिपार्टमेंट आहेत, ICTC, त्याच्यानंतर ART anti retrovirus, त्याच्यानंतर DSRC आणि नारी, हे जे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, या डिपार्टमेंट पुण्यामधल्या या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती जे आहे ती भरती निघालेली आहे. तर त्याच्यासाठी बघा, पहिलं पद जे आहे ते आहे मेडिकल ऑफिसरचं. त्यासाठी तुम्हाला दोन पोस्ट आहेत आणि ते ART डिपार्टमेंटसाठी पोस्ट आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला 72,000 रुपये एवढा पेमेंट आहे. दुसरं जे पोस्ट आहे ती पोस्ट आहे काउन्सिलरचं. त्याच्यामध्ये तुम्हाला एकच पोस्ट आहे. ICTC डिपार्टमेंटला तुमची जॉईनिंग आहे आणि 21,000 एवढा तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. तिसरं आणि महत्त्वाचं पद जे आहे ते आहे लॅब टेक्निशियनचं. लॅब टेक्निशियनसाठी दोन पोस्ट ART डिपार्टमेंटला, आठ पोस्ट ICTC डिपार्टमेंटला, एक पोस्ट SRC डिपार्टमेंटला, तसेच दोन पोस्ट नारी डिपार्टमेंटला. म्हणजेच जवळपास तुमच्या 13 जे पोस्ट आहेत, त्या 13 पोस्ट लॅब टेक्निशियनच्या ART डिपार्टमेंटला, म्हणजेच जे एड्स आणि प्रिव्हेन्शन अँड कंट्रोल डिपार्टमेंट आहे, या डिपार्टमेंटला भरून घेण्यात येत आहेत. तर त्याच्यामध्ये तुमचं जे क्वालिफिकेशन बघा, आता हे ART वगैरे कुठल्या सेंटरला कुठलं पोस्ट आहे, ARTच्या कोणत्या सेंटरला आहेत, लोकेशन काय आहे, हे डिटेल्समध्ये त्यांनी दिलेलं आहे, ते तेवढं तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर क्वालिफिकेशन बघा, याच्यामध्ये काय आहे आपलं BSc in Medical Laboratory Technology, तुमचं BMLT झालेलं पाहिजे किंवा तुमचा Diploma in Medical Laboratory Technology DMLT असायला पाहिजे. जर DMLT असेल तुमचं तर बघा, इसेन्शियल तुम्हाला एक्सपिरियन्स पण लागणार आहे. जर तुम्ही डिप्लोमा जर केलेला असेल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजीमध्ये तर तुम्हाला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही डिप्लोमा केल्याच्यानंतर MSc केली असेल किंवा MLT जर केली असेल तर तुम्हाला मात्र एका वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. या पोस्टसाठी तुम्हाला जे आहे ते पूर्ण 21,000 एवढी पेमेंट देण्यात येणार आहे.
अप्पर एज लिमिट तुम्हाला 60 वर्षा एवढी आहे. अपॉइंटमेंट टाईप बघा, temporary and purely on contract बेसिसवर तुमचे जे पद आहे ते पदं भरून घेत आहेत. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं तुम्हाला जे अलाउन्सेस आहेत, DA किंवा TA किंवा HRA वगैरे अशा कुठल्याही अलाउन्सेस आहेत ते तुम्हाला एक्स्ट्रा मिळत नाही. तुमची जी 21,000 पेमेंट आहे ही फायनल पेमेंट आहे. तर how to apply, तुम्हाला कशा प्रकारचा अप्लाय करायचा आहे बघा. Interested candidate may apply in prescribed application form with a receipt passport size photograph and set of attested photocopies of certificates, ID proof etc. तुमचे जे पूर्ण क्वालिफिकेशनचे सर्टिफिकेट आहे त्या सर्टिफिकेटचे तुम्हाला झेरॉक्स कॉपी, त्याच्यानंतर तुमच्या ID प्रूफचा झेरॉक्स कॉपी, त्यानंतर तुमचं जे एक्सपिरियन्स आहे त्या एक्सपिरियन्सचा झेरॉक्स कॉपी आणि हे फॉर्मच्या शेवटी जे फॉर्म दिलेला आहे हा फॉर्म पूर्ण फिल करून तुम्हाला याच्यावरती तुमचा फोटोग्राफ लावून प्रत्येक फोटो डॉक्युमेंट्सच्या झेरॉक्सवरती तुमची सिग्नेचर आहे ती सिग्नेचर करून फॉर्म भरायचा आहे. ॲप्लिकेशन जे आहे तुम्हाला A4 साईजच्या पेपरवर द्यायचं आहे. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन कुठं पाठवायचं आहे बघा, तुम्हाला स्पीड पोस्टानं सुद्धा पाठवता येणार आहे किंवा तुम्ही स्वतःही नेऊन देऊ शकता. त्याचा ॲड्रेस बघा, District Hospital Pune, District AIDS and Prevention and Control Unit, DAPCU, Chest Hospital Building, ground floor, near ART Centre, Aundh, Pune ठिकाणीचा जो ॲड्रेस आहे या ॲड्रेसवर तुम्हाला डॉक्युमेंट्स स्पीड पोस्ट करायचे आहेत किंवा तुम्ही स्वतः नेऊन दिले तरी चालतील. 2 सप्टेंबर 2024 रात्री 5 वाजेपर्यंत तुमची जी लास्ट डेट आहे ही लास्ट डेट आहे. आणि जे कॅन्डिडेट आहेत, जर तुम्हाला मेडिकल ऑफिसर, लॅब टेक्निशियन अशा दोन्ही पोस्टसाठी जर अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला प्रत्येक पोस्टसाठी प्रत्येक वेगळा फॉर्म भरावा लागणार आहे. त्यानंतर तुमचे फॉर्म भरून घेतल्याच्या नंतर एक शॉर्ट लिस्ट लागणार आहे तुमची आणि त्याच्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूला किंवा एक्झामला जे आहे ते बोलवण्यात येईल. आणि हा बघा, हा फॉर्म आहे, हा फॉर्म तुम्हाला व्यवस्थित भरून याच्यावरती फोटो, तुमचं ॲप्लिकेशन कुठल्या पोस्टसाठी करणार आहात ते, कॅन्डिडेटचं नाव, तुमचं एज वगैरे, परमनंट ॲड्रेस, मोबाईल नंबर आणि ईमेल ID जे आहे तुम्हाला अचूक टाकायचा आहे. मोबाईल नंबर, ईमेल ID जर तुम्ही चुकवलं, तुम्हाला जितके डिटेल्स, रिझल्टचा डिटेल्स वगैरे जे येणार आहे तुम्हाला डायरेक्ट मेल केलं जातं. त्यामुळं तुमची मेल ID आणि मोबाईल नंबर बरोबर टाका. जर चुकीचा टाकला तर तुमच्यापर्यंत ती माहिती येणार नाही. तुमचे क्वालिफिकेशन डिटेल्स टाकायचे, एक्सपिरियन्स डिटेल्स वगैरे टाकून तुम्हाला शेवटी सिग्नेचर मारून हा जो पत्ता दिलेला आहे कुठला, District Hospital Pune, District AIDS and Prevention Control Unit, Chest Hospital Building, ground floor, near ART Aundh या ॲड्रेसवरती तुम्हाला 2/9/2024 रात्री 5 वाजेपर्यंत पाठवायचा आहे. त्या वॅकन्सीनंतर ही एक दुसरीच नोटिफिकेशन आहे, ती पण पुण्यासाठीच आहे. बघा, जे BJ government college आहे, BJ government medical college, त्या मेडिकल कॉलेज आणि जे ससून हॉस्पिटल आहे त्या ससून हॉस्पिटलसाठी ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झाली आहे.
याच्यासाठी मात्र तुम्हाला 27/8/2024पर्यंत फॉर्म अप्लाय करता येणार आहेत. शेवटची तारीख 27 तारीख आहे, त्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकणार नाही आहे. ही पण पोस्ट जे आहेत ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत आणि तुम्हाला BJ medical कॉलेजला जे अटॅच ससून हॉस्पिटल आहे तिथं तुम्हाला याची जॉईनिंग देणार आहेत. याच्यासाठी बघा, सिनियर मेडिकल ऑफिसरसाठी एक पोस्ट आहे, त्याच्यासाठी 90,000 रुपये पेमेंट आहे. दुसरी जी पोस्ट आहे ती लॅब टेक्निशियनसाठी आहे. त्याच्यासाठी तुम्हाला क्वालिफिकेशन तुमचं BSc झालेलं पाहिजे मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजीमध्ये, म्हणजेच BMLT किंवा तुमचं कुठल्याही क्षेत्रामध्ये BSc करून त्याच्यानंतर तुम्ही 2 वर्षाचा जो डिप्लोमा आहे DMLTचा तो केला असावा आणि त्याच्यासोबतच तुम्हाला जे 2 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तो एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. त्यात तुम्हाला 21,000 एवढा पूर्ण एकत्रित पेमेंट दिला जाणार आहे. तिसरं पोस्ट जे आहे ते डाटा मॅनेजरचं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा एक पोस्ट आहे आणि तुम्हाला 21,000 एवढा एकत्रित पेमेंट देण्यात जाणार आहे. दोन्ही पोस्टचे जे क्रायटेरिया आहेत, ॲप्लिकेशन फॉर्म भरायचे किंवा फीस हे फॉर्म भरायचे, हे सगळे सेमच आहेत. तुम्हाला फॉर्म भरायचा क्रायटेरियासुद्धा सेमच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दोन्ही पोस्टमध्ये TA, DA किंवा HRA वगैरे एक्स्ट्रा मिळणार नाही. 21,000 जे तुमचं पेमेंट आहे हे तुमचं फायनल पेमेंट असणार आहे आणि तुम्हाला अप्लाय करायची पद्धतसुद्धा सेम आहे. तुमचे सगळे डॉक्युमेंट्स, काय क्वालिफिकेशनचे, त्याच्यानंतर तुमचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट यासोबत जो फॉर्म दिलेला आहे या फॉर्मसोबत त्याचे फोटोकॉपी लावायचे आहेत आणि त्या फोटोकॉपी आणि सगळ्या डॉक्युमेंट्सच्या फोटोकॉपीवर तुमची सिग्नेचर करून इथं पासपोर्ट साईज फोटो लावून तुम्हाला ART plus centre OPD number 88 first floor near Safosh building and water tank, Sassoon general hospital, Jayaprakash Narayan road, Pune या ॲड्रेसवरती पाठवायचे आहेत. या फॉर्मसाठी सुद्धा तुम्ही स्पीड पोस्ट करू शकता किंवा स्वतः नेऊन देऊ शकता. तर दोन्ही वेगवेगळ्या पोस्ट आहेत. दोन पोस्टमध्ये लॅब टेक्निशियनचा जर विचार केला तर लॅब टेक्निशियनसाठी त्या 13 प्लस ही एक म्हणजे अशा जवळपास पूर्ण 14 पोस्ट ज्या आहेत त्या लॅब टेक्निशियनसाठी भरून घेण्यात येणार आहेत. लॅब टेक्निशियनच्या जे 13 जागा आहेत त्या पूर्ण जनरल सिव्हिल हॉस्पिटल जे आहेत पुण्यातल्या त्यामध्ये भरून घेण्यात येणार आहेत आणि एक जी वॅकन्सी आहे ते BJGMC Sassoon hospital आहे तिथे भरून घेण्यात येणार आहेत. या दोन वेगवेगळ्या जाहिराती आहेत. या दोन जाहिरातीचा जे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे ती वेगवेगळी आहे आणि तुम्हाला जे स्पीड पोस्टनं फॉर्म पाठवायचे आहेत ते सुद्धा वेगवेगळे ॲड्रेस आहेत. तुम्ही क्वालिफिकेशन, अप्लाय कसं करायचं आहे, फीस वगैरे या गोष्टी सगळ्या सेम आहेत. दोन्हीही जाहिराती मी आपल्या टेलिग्राम चॅनलला देतो, तिथं जाऊन तुम्ही व्यवस्थित वाचा आणि त्यानंतर फॉर्म भरा. जर तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.